एजाज मिरजकर यांचे निधन. मकेनिक चौकातील प्रसिद्ध संगीत वाद्यांचे उत्पादक, मिरजकर अँड सन्स फर्मचे मालक एजाज कुतुबुद्दीन मिरजकर, वय सेहेचाळीस, यांचे हृदयविकाराने रविवारी निधन झाले. त्यांच्या पत्नी, दोन मुले, दोन मुली, दोन बंधू, दोन भगिनी असा परिवार आहे. मिरजकर घराण्याचा संगीत वाद्य उत्पादनाचा पिढीजात व्यवसाय आहे. एजाज मिरजकर यांनी संगीत वाद्य निर्मितीसह कॅरम बोर्ड उत्पादन आणि विक्री व्यवसायात लौकिक मिळविला होता. दिवंगत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शहाबुद्दीन मिरजकर यांचे ते पुतणे होते. त्यांच्या मय्यते जनाजा अर्थात पार्थिवाचा दफनविधी अक्कलकोट रस्त्यावरील जडेसाहेब मुस्लिम कब्रस्तानात सायंकाळी संपन्न झाला.